आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. थोर साहित्यिक कैलासवासी र वा दिघे यांची पंचेचाळीसावी पुण्यतिथी संपन्न. डॉक्टर सुभाष कटक दौंड यांच्या बाल्याच्या मनामंदी या विडंबन कविता संग्रहाचं प्रकाशन. खोपोली येथील थोर साहित्यिक कैलासवासी र वा दिघे यांची पंचेचाळीसावी पुण्यतिथी खोपोलीत कैलासवासी र वा दिघे स्मारकात संपन्न झाली. यावेळी विडंबन गीतांची मैफिल जमली. यावेळी र वा दिघेचे कार्य महान आहे, त्यांच्यामुळं खोपोली शहराला साहित्यिक नावाची ओळख मिळाली. मात्र कैलासवासी र वा दिघे यांच्या साहित्य निर्मितीची योग्य दखल घेतली गेली नाही, असं मत के एम सी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब नन्नावरे यांनी व्यक्त करून खंत व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर सुभाष कटक दौंड यांच्या बाल्याच्या मनामंदी हे विडंबन कविता संग्रहाचं प्रकाशन करण्यात आले.
मी नुकताच अठ्ठ्याहत्तर साली निवडून आलो होतो. त्याच्या दोन वर्ष सतत मला शंकर मंदिरामध्ये सोमवारी दिघे साहेब भेटायचे. एकदम साधे कपडे आणि गळ्यामध्ये ती साहित्यिकाची झोळी, आणि ते पुढे भैरी मंदिरच्या पलीकडे शेतामध्ये नेहमी जायचे. ते ऐंशी साली गेले, त्यावेळेला मी हजर होतो. मी म्हणलं मगाशी की बोलता बोलता पंचेचाळीस वर्ष गेली, आमचं प्रॅक्टिकल राजकारणातली गेली आणि समाजकारणातली पण गेली. शिक्षण संस्थेमध्ये दिघे साहेब कोण हे बऱ्याच मुलांना त्या काळात माहिती नव्हतं. साहित्य संमेलनाच्या दोन तीन कार्यक्रमाला मी गेलो होतो. मी मुद्दाम एक चांगल्या दोन तीन लेखकांना विचारलं, तेव्हा त्यांनी एक त्यांची प्रतिक्रिया अशी दिली की मुंबई पुणे, विशेषतः मुंबई पुणे आणि नागपूर नाशिक किंवा सोलापूर अशा मोठ्या शहरामध्ये दिघे साहेबांसारखं व्यक्तिमत्व जर राहिलं असतं तर दिघे साहेबांचं नाव हे भारताच्या नव्हे तर देशाच्या पटलावरती एक ग्रामीण भागातलं जे काही काम आहे त्यांचं, ते ग्रामीण भागातलं काम त्यांचं आपल्याला बघायला मिळालं असतं आणि ग्रामीण भागातलं प्रॅक्टिकल काम चा अनुभव विशेषतः.
या कार्यक्रमासाठी खोपोली नगरपालिकाचे उपमुख्याधिकारी रणजित पवार, विश्वास पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर व साहित्य मित्र तसेच कोरे रेखा कोरे, जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर सुभाष कटक दौंड, कैलासवासी र वाचे सुपुत्र वामनराव दिघे, जिल्हा बाल बाल विभाग प्रमुख आकाश प्रकाश राजोपाध्ये, प्राध्यापक मुळीक यशवंत गायकवाड तसेच अन्य सदस्य व नागरिक उपस्थित होते. सर्व मान्यवरांना वाचनालय प्रमुख चैतन्य देशमुख यांनी गुलाबपुष्प देऊन सर्वांचं स्वागत केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी रवा दिघे व देवी शारदेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केलं. यावेळी खोपोली शाखेच्या अध्यक्षा उज्ज्वला दिघे यांनी रवा दिघेच्या आठवणींना उजाळा दिला. जनार्दन सताने सरांनी कैलासवासी रवांच्या पानकळा या कादंबरीतील पड रे पाण्या कर पाणी पाणी हे ग्रामीण गीत सुरेल आवाजात सादर केले. सुधा इतराज यांनी त्यांच्या साहित्यांची गुंफण करून एक कविता सादर केली. यानंतर चौकचे साहित्यिक यशवंत सकपाळ यांनी कैलासवासी रवावरील आपले स्वरचित काव्य सादर केले. खोपोलीतील प्रसिद्ध धन्वंतरी सुभाष कटक दौंड यांच्या बाल्याच्या मनामंदी या विडंबन कविता संग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर कटक दौंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. गझल ते विडंबन असा प्रस-, प्रवास विशद केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नरेंद्र हर्डीकर यांनी केले. यावेळी खोपोली यांनी सुंदर व टापटिपीत केले. जयश्री पोळ सचिव खोपोली यांनी आभार प्रदर्शन केले.
वाटते किर किर बायको येडी तिखे कसली, जशी खंडाळ्याच्या घाटात काळ्याशा बोगद्यात गाडी ती धडधडली. इथे सारे आसपास ना थोडस शांत तू राहना, ओठांची किटकिट वासना, तू जरा हळू मला झापना, तू जोरात ओरडता रागा रागाने पाहता, बशी हातातले माझ्या पडली. जशी खंडाळ्याच्या घाटात काळ्याशा बोगद्यात गाडी ती धडधडली. दात ओठ असे खाऊन आता माझी मला चूक कळली, जशी खंडाळ्याच्या घाटात काळ्याशा बोगद्यात गाडी ती धड.
नसते गरीब मी जरी, सत्य निर्विवाद तिचा शब्द आखरी. गप्पू माझ करू बायकोची चाकरी, सत्य निर्विवाद तिचा शब्द आखरी.
चालता कशी जत्रा किंवा तू बायको हे जे चालतं हे विडंबनाचा प्रकार. मला वाटतं कोरे सर आमचे माझे शिष्य आहेत. कॉलेजला असताना आम्ही मुंबई विद्यापीठाच्या स्पर्धेला ह्या अशा विडंबन.